लाच घेताना बिडकीन महावितरणचे कनिष्ठ अभियंता महेश घावट लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. एका आठवड्यात लाचलुचपत प्रकरणात अधिकारी अडकल्याची ही दुसरी घटना. पैठणच्या तहसीलदारांचे लाच प्रकरण ताजे असतानाच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळ शाखा बिडकीन येथील कनिष्ठ अभियंता महेश काशीनाथ घावट यांनी दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी दुपारी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, छत्रपती संभाजीनगर या पथकाने वीस हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. एका आठवड्यात पैठण तालुक्यात ही दुसरी घटना असल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, धनगाव टाकळी शेत शिवारात पाच सौर ऊर्जा पंपाचा प्रस्ताव मंजुरी देण्यासाठी कनिष्ठ अभियंता महेश काशीनाथ घावट, वय वर्ष पस्तीस, शाखा बिडकीन यांनी शेतकऱ्यांकडून पंचवीस हजार रुपयांची लाच मागणी दहा मार्च रोजी मागितली होती. मात्र तडजोडी अंती वीस हजार रुपयांची लाच देण्याचे अकरा मार्च रोजी ठरले आणि बिडकीनच्या शाखेजवळील एका रसवंती गृहात ही लाचेची रक्कम देण्याचे ठरले व त्या ठरल्याप्रमाणे तक्रारदार शेतकरी वीस हजार रुपये घेऊन ठरल्या ठिकाणी आले आणि स्वतः कनिष्ठ अभियंता महेश काशीनाथ घावट यांनी लाचेची रक्कम रोख वीस हजार रुपये घेत असताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी कनिष्ठ अभियंता महेश घावट यांना रंगेहात पकडले. यावेळी लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक आघाव, पोलीस उपनिरीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक केशव दिंडे, पोलीस कर्मचारी आत्माराम पैठणकर, नागरगोजे, चालक ताठे यांनी सापळा रचला. दरम्यान लाचलुचपत विभागाच्या फिर्यादीवरून बिडकीन पोलीस ठाण्यात अभियंता महेश काशीनाथ घावट यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.